Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun.
आहे आपलं पुन्हा एकदा एका नव्या बॅनरमध्ये, एका नव्या एडिटिंगला, एका नवीन कॉन्सेप्टला. तर आज आपण घेऊन आलेलो आहे अजित पवार, Ajit Dada Pawar, महाराष्ट्राचे लाडके लोकप्रिय नेते यांच्या वाढदिवसानिमित्त बॅनर एडिटिंग. तर आपण स्क्रीनवर बघू शकता बॅनर कसं खतरनाक जमलेलं आहे, टेक्स्ट इफेक्ट छान बसलेला आहे आणि क्लिअरिटी तुम्ही बघू शकता. अशीच क्लिअरिटी तुमच्याही बॅनरची येईल. फक्त तुम्ही मी दिलेले ट्रिक्स फॉलो करा. तुमची तुमची ट्रिक तुमच्याही मोबाईलला तुम्ही यूज करून असेच एच डी क्वालिटीचे बॅनर तयार करू शकता. तर चला मित्रांनो, आपण बघून घेऊया मटेरियल. हे सगळं पी एन जी मटेरियल मी तुम्हाला देत आहे. याचाच यूज करून आपण हे झकास बॅनर बनवणार आहोत. तर हे फोटोज मी कॉम्बोमध्ये दिलेले आहेत, वेगवेगळे न देता कॉम्बोमध्ये, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सेट करायला कुठलाही त्रास होणार नाही. तर चला आपण सुरुवात करूया आपल्या आता एडिटिंगला. तर सर्वात आधी आपण पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन करून घेणार आहोत. पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन झालेलं आहे. त्या स्क्रीनला रोटेट करून घेतलेलं आहे. हे डिफॉल्टचा टेक्स्ट आहे, ते आपण डिलीट करूया. थ्री डॉटवर क्लिक करून इमेज साईज जी आहे, म्हणजे कॅनव्हासची साईज, ती आपल्याला स्क्वेअरमध्ये सेट करून घ्यायची आहे. Five thousand into five thousand. तर आपला कॅनव्हास स्क्वेअरमध्ये सेट झालेला आहे. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून आपण मटेरियलमध्ये दिलेलं बॅकग्राऊंड सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याचा एक्सपेक्ट रेशो हंड्रेड करून स्क्रीनला इथून लॉक करून घ्यायचं आहे. दुसरी P N G fog P N G fog P N G G आहे ती आपल्याला इथे ॲड करून घ्यायची आहे. तिला पण लॉक करून घ्यायची आहे.
अशाच पद्धतीने आपण दुसरी पी एन जी जी आहे ती पण ॲड करून घेऊया. ती आपलं इमेज कॉम्बो आहे तो म्हणजे सेट केलेलाच आहे, तुम्हाला सेट करायची आवश्यकता नाही. आयकॉनवर क्लिक करून प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून आपल्याला ही तिसरी जी पी एन जी आहे ती ॲड करायची आहे.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's
मित्रांनो, टेक्स्टसाठी परत एक फॉक्स पी एन जी आपण घेतलेली आहे,
The storms we chase are leading us.
ती सुद्धा आपण ॲड करून घेतलेली आहे. याच्याने टेक्स्टलाही इफेक्ट चांगला मिळतो आणि आपल्या बॅनरलाही लुक छान वाट छान दिसतं. तर चला पटापट आपण ही पुढची इमेज ॲड करूया. आता हे नेम टेक्स्ट आहे, नेम टेक्स्ट पण आपण ॲड केलेला आहे. बघू शकता तुम्ही, खतरनाक टेक्स्ट इफेक्ट आपण दिलेला आहे. पुढची इमेज आपण ॲड करून घेऊया. शुभेच्छा टेक्स्ट आहे तो ॲड करून घेऊया. मित्रांनो, स्क्रीनला लॉक करायला विसरू नका, कारण स्क्रीन हल्ली म्हणजे बुवा ॲड केल्यानंतर आपली पी एन जी हलायला नको, त्यासाठी स्क्रीनला लॉक करणे गरजेचे आहे. एक एक पी एन जी आपण ॲड करून घेऊया.
Life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest.
बघू शकता तुम्ही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आपण लोगो ॲड करूया, त्या पक्षाचे आहेत ते.
I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and
अशीच लेअर बाय लेअर आपल्याला हे बॅनर ॲडजस्ट करायचं आहे. सर्व पी एन जी मी आपल्याला दिलेले आहेत, त्याचा यूज करून तुम्ही असं खतरनाक बॅनर करू शकता.
And we'll grow in number, fueled by
शुभेच्छुकचं टेक्स्ट आहे ते तुम्ही एडिट करून घेऊ शकता पी एल पीमध्ये. त्याच्या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव टाकू शकता किंवा ज्याचं कोणाचं बॅनर बनवायचं आहे त्याचं नाव तुम्ही टाकू शकता. मित्रांनो, सोप्या पद्धतीने बॅनर एडिटिंग हाच आपला उद्देश आहे, जेणेकरून प्रत्येकाला बॅनर एडिटिंग ही जमली पाहिजे, बॅनर एडिट करता आलं पाहिजे, हाच आपला उद्देश आहे. फायनली आपण date P N G add करणार आहोत. Date P N G add झालेली आहे मित्रांनो. फायनली तिला आपण आपण लॉक करून घेऊया आणि फायनली आपण बॅनरला सेव्ह करून घेऊया. तर डेट पी एन जी थोडी हललेली आहे, तिला आपण ॲडजस्ट करून घेऊया. म्हणजे आपण जिथं ठेवायची तिथं ठेवून घेऊया तिला. हा एकच त्रास तुम्हाला आहे फक्त date P N G add करायची, ती जस्ट या टेक्स्टच्या लोगोच्या खाली घ्यायची आपल्याला आणि पॅनलमध्ये जाऊन लॉक करून घ्यायची. तर बघू शकता मित्रांनो, शेवटी आपलं बॅनर हे फायनल झालेलं आहे. आता याला आपण सेव्ह करूया, सेव्ह इमेज, आणि याची क्वालिटी जी आहे ती अल्ट्रा ठेवूया आणि याला सेव्ह करूया. मित्रांनो, आपण प्रत्येक बॅनरमध्ये जसं करतो तसंच याचीही आपण क्वालिटी एनहान्स करणार आहोत. त्यासाठी आपण एका वेगळ्या ॲप्लिकेशनमध्ये जाणार आहोत. फोटो इन्हान्सर म्हणून हे ॲप आहे, तुम्ही बघू शकता. आपला फोटो सिलेक्ट करायचा आहे, इन्हान्स करायचा आहे. तर याच एका ॲप्लिकेशनमुळे माझं बॅनर जे आहे ते कितीही झूम करा ते फाटत नाही. तुम्ही या ॲप्लिकेशनचा यूज करा, म्हणजे तुमचंही बॅनर फाटणार नाही आणि त्याची क्वालिटी हाय रेझोल्युशनमध्ये ते सेव्ह होईल. आपल्याला फेस रिटच वगैरे करायची आवश्यकता पडत नाही. या ॲपमध्ये ऑटोमॅटिकली आपले फेस रिटच होऊन जातं आणि टेक्स्ट ग्लोईंग होऊन जातो आणि बरंच काही इफेक्ट या ॲपमधून भेटतात.
त्यामुळे तुम्ही सुद्धा या ॲपचा यूज करा. आता याची क्वालिटी बघा, बिफोर आणि ही आफ्टर. याला आपण सेव्ह करूया. तर मित्रांनो, बॅनर सेव्ह होत आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ स्किप न करता बघितल्याबद्दल धन्यवाद. लवकरच आपलं बॅनर सेव्ह होऊन जाईल. काही सेकंदाचा वेळ लागतोय याच्यासाठी. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे त्यासाठी नक्की कमेंट करा. तर फायनली आपला व्हिडिओ सेव्ह झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर फायनली आपला व्हिडिओ आपलं बॅनर हे सेव्ह झालेला आहे. तर मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन विषयावर बॅनर घेऊन नवीन आयडियासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.